रायगडच्या कर्जत तालुक्यातील पोसरी बेंडसे इथं उल्हास नदीच्या पात्रामध्ये एक तरुण वाहून चालला होता, मात्र सुदैवाने तो बचावलाय. मोठ्या वेगाने तो पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून चालला होता. नदी पात्रातील झाडांचा आधार घेत त्याने कसाबसा स्वतःचा जीव वाचवलाय. मात्र तो नदी पलीकडील बाजूला अडकून पडलाय आणि त्याला सुरक्षित परत आणण्यासाठी बचाव पथकं रवाना झाली आहेत. या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. घटनास्थळी पोलीस आणि महसूल यंत्रणा पोहोचली असल्याची माहिती देखील तहसीलदार शीतल रसाळ यांनी दिली आहे. तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो कशा प्रकारे हा तरुण या नदीमध्ये वाहून चालला होता. तर पाण्याच्या प्रवाहासोबत हा तरुण वाहून चालला होता, मात्र सुदैवाने त्याने स्वतःला वाचवून घेतलेला आहे.
नंतर बोलतोय पण. आता ना इथनं त्याला हात मारायची होती.
नदीपात्रातील झाडांचा आधार घेत त्याने कसाबसा स्वतःचा बचाव केलाय. तर तो नदी पलीकडील बाजूला अडकून पडलेला आहे आणि तिथली ही दृश्य आपण पाहतोय. त्याला सुरक्षित परत आणण्यासाठी आता बचाव पथकं देखील रवाना झाली आहेत. त्याचप्रमाणे घटनास्थळी पोलीस आणि महसूल यंत्रणा पोहोचली असल्याची माहिती देखील मिळते.
नंतर बोलतोय पण.
तहसीलदार शीतल रसाळ यांनी ही माहिती दिली आहे. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी प्रफुल्ल पवार आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत.
आता ना इथनं त्याला हात मारायची होती.
प्रफुल्ल, अतिशय विदारक ही रायगडमधली दृश्य आहेत, नेमकं या ठिकाणी काय घडलंय?
नक्कीच उल्हास नदीच्या पुरामध्ये हा तरुण वाहून गेला होता आणि आपण दृश्यांमध्ये बघितलं, ज्या वेगाने तो वाहून जात होता त्या वेगाने पाहिली तर तो वाचू शकेल अशी परिस्थिती नव्हती, पण सुदैवाने त्या ठिकाणी त्याला एक झाड मिळालं आणि त्या झाडाला तो अडकून पडला आणि कसा बसा नदीच्या पलीकडे गेला. मात्र खोपोलीतली जी अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी जी टीम आहे ती त्या ठिकाणी पोहोचली. तर पोलीस यंत्रणा होती, महसूल यंत्रणा होती आणि या सर्व यंत्रणेने अथक प्रयत्न करून या तरुणाला बाहेर काढलेला आहे.
आता ना इथनं त्याला हात मारायची होती.
हा तरुण महेंद्र पवार नावाचा हा तरुण आहे आणि या तरुणाला बाहेर काढण्यात या संपूर्ण टीमला यश आले आहे. एक 10 मिनिटांपूर्वीच या तरुणाला बाहेर काढण्यात यश आलेलं आहे.
नक्कीच धन्यवाद प्रफुल्ल तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आपण पाहतोय ही रायगडच्या कर्जत तालुक्यातील पोसरी बेंडसे इथं उल्हास नदीच्या पात्रामध्ये तरुण वाहून जातानाची ही दृश्य आहे.
नंतर बोलतोय पण.
मात्र त्याने सुदैवाने स्वतःचा जीव वाचवलेला आहे.
आता ना इथनं त्याला हात मारायची होती.
Zee 24 taas.